जय सेवालाल, जय शिवराय, जय एकलव्य, जय भीम। पुरे भाईबंधूनोर मार यूट्यूब चॅनल स्वागत छ। भाई, आप तमेन म व्हिडिओ शूट करन वतारो छु। काम सकाळ सकाळ तोडेन आमेले छा साटा। चा आमचा जय सेवालाल लोकेवाळे म्हणजे गोर बंजारा समाज छा हमार, तो आमचा साटा तोडेम रेवाळे छ भाई। व्हिडिओम जर काही अडी अडचण आवगी, काही बोलेम काही गलती आवगी तो माफ कर दो भाई। आणि ये ब्लॉकेम छ काही भाई, किस्मत का मारा छ मार चॅनल, ये ब्लॉकेम छ काही भाई, ज्यादा ज्यादा लाइक आणि शेअर करो भाई। ये देखो भाई, एवढी तोडेन आमेले छ, ये छ लार साटा। यात छ दी टोळी, एक टोळी हमार तो तोडरी छ, ऑलरेडी आवगे छ हम 6 बजे आत। तो तोडरे भाई, म ट्रॅक्टर ड्रायव्हर छु। आणि लार वो बैलगाडा वो तमेन दिखारे कोनी है। वो लार वो देखो धोळे धोळे बैलगाडा है। बांडी कत नाकरो जी रे? बांडी कत नाकरो जी? बळदेन नाकरो जी, बळदेन। वा रे वा, काई सूर्या दिया, काई गजब दिखारो सूर्या। हेट ऊपर, ऊपर हेट। एवढी तोड चालू आहे हमार मस्तपैकी। आणि मग एवढी हिंडरो छु। काही करीच एवढी जाता थंडीमध्ये, आणि एवढी बी थंडीमध्ये जेर काही घाल मेलो कोनी। मस्तपैकी एवढे साटा तोडगेचा लास्ट चळचा 5 एकर। पच झेंडा लगा द्या हम। की नागेटीर खेत छ भाई, एमेती भरन ले जावं पडे, ट्रॅक्टर जाय काही, नक्कीच को तम कमेंटेम। ई देखले आतेती भरन ले जावं छ सिंगल सिंगल लॉरी। नागेटी छ कम से कम 800-900 मीटर अंतर छ नागेटीर तळेर। मग तीन पट्टी छ, मोठी मोठी छ। 1.5 एकरेर पट्टी छ आणि लंबन पट्टी छ। देखो जास्ती चोडी बी छे। ये देखो यातेती तो ये देखिए आवडी चोडी छ, जास्ती चोडी बी छे आणि घणी दूर छ। जावं क्यों वही डायरेक्ट घणो मुश्किल छ। चालो भाई, आगले ब्लॉकेम भेटा। चलो बाय। ये देखिए सूर्या देखो, यातेती कतरा मस्त दिखारो छ प्रकार। जर मार ब्लॉग जर तमेन आवड रे भाई, तो मार चॅनल लाइक आणि सबस्क्राइब कर दो भाई, आणि जास्ती जास्ती शेअर करो। जय सेवालाल।